नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. पहिलाच पाऊस पडला तर दोन चार नाही, एक कळ्या आणि फुलं धरून चार वगैरे आहेत. किती छान वारा सुटला आहे. लिलीची फुलं उगवलेली आहेत. बाकीची झाडं तर सुकून गेली माझी. तुम्ही बघू शकता, गुलाब तर सुकूनच गेलेला आहे. पाऊस पडल्यामुळे वातावरण किती छान आणि सुंदर आहे, एकदम क्लीन दिसतं. माझी ही पितळेची नवीन कढई आहे, तुम्ही बघू शकता. मी नवीन दिली आहे आता. आता नवीनच कढई आहे तर काहीतरी गोड केलं पाहिजे. मग काय करायचं विचार करत होते, तर घेते वेळीच असा विषय चाललेला घरी येताना, तर आई बोलली की आता थोडासा शिरा कर आणि नैवेद्य दाखव शिऱ्याचा. आता किती दिवस झाले ती तशीच पडूनच होती. मग आज ठरवलं, चला आईने शिरा सांगितलाय तर शिराच करूया म्हणून. म्हणून आता मी थोडासा शिरा करून दाखवते तुम्हाला. नैवेद्यासाठीच करणार आहे, जास्त करणार नाही, कारण गोड कोण खात नाही आहे. चला आता गॅस पेटवूया. गॅस पेटवलेला आहे. थोडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. मला ना भीती वाटते काय काय किचनमध्ये ना माझ्या पाली वगैरे फिरतात, त्यामुळे मला भीती वाटते. मी प्रत्येक भांडं स्वच्छ धुवूनच घेते. आता मी गावाला गेले होते, त्यामुळं इकडून तिकडून ना पाली घुसतात घरामध्ये. तुम्ही बघू शकता तूप गरम झालं, त्यामुळे मी आता रवा घालून घेते त्याच्यामध्ये. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. जेवढं आपल्याला करायचं ना त्याप्रमाणेच आपण तुपाचं आणि साखरेचं प्रमाण घ्यायचं. मी 2 वाट्या छोट्या घेतलेला आहे रवा, जे आपण नैवेद्यासाठी वापरतो ना वाटी, त्या वाटीच्या 2 वाट्या रवा घेतला आहे मी. चांगला खरपूस भाजून घ्यायचा. गॅस मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे रवा आपल्याला. थोडेसे बदाम घेतले, 4 बदाम घेतले आणि थोडेसे भरड त्याला करून घ्यायची. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. थोडंसं जाडसर कुटून घेतलेत मी खलबत्त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. बघा या पद्धतीने घेतले. तर इकडे थोडं तूप कमी पडतंय रव्याला असं वाटतंय, सुका सुका वाटतंय रवा. थोडंसं तूप घालून घेते मी.
तूप घातल्यावर परत हलवून घ्यायचं चांगलं. जेवढं तूप जास्त असेल तेवढा शिरा छान लागतो. तुम्हाला जर केळ पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये केळ शकता, जर घरात असेल तर. नसेल तर मग असाच आपला रोजचा करतो तसाच आपण करायचा. कसाही केला तरी छानच लागतो, पण केळ घातल्यावर प्रसादासारखा लागतो. रवा चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यात घालायचे आता बदामाचे कुठले ते बदाम घालायचे आणि आता घालायचं आहे दूध आणि पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे इकडे, ते घालायचं आहे. घालताना जरा काळजी घेऊन घालायचं, कारण वाफ येते अंगावर. हलवून घ्यायचं. ह्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवलेलं आहे, आपण काढायचं, चेक करायचं. म्हणजे साखर घालायची त्याच्यामध्ये. आधी साखर नाही घालायची, नंतर घालायची. थोडा सुका सुका झालाय, त्यामुळे थोडंसं मी पाणी ओतते. हे किंचित, एकदम किंचित ओतलेलं आहे मी. थोडं हलवून घेते आणि मगच साखर टाकते. जेवढा रवा घातला होता तेवढीच साखर घालायची आपल्याला. मी थोडी कमी घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं गोड आवडतं तसं त्याप्रमाणे घालू शकता. मला जास्त गोड नको आहे, मग खात नाहीत घरात, प्रत्येकजण म्हणतो जाडी वाढते जाडी वाढते, त्यामुळे मी थोडी साखर कमी घातलेली आहे. साखर घातल्यावर हलवून घ्यायचं आहे आणि परत एकदा म्हणजे झाकण ठेवायचं आहे. वाफेवर हो साखर विरघळते, मग छान रवा फुलून येतो. परत आपल्याला झाकण ठेवायचं त्याच्यावर. झाकण काढून बघायचं, छान शिरा झालेला असतो तयार आपला. तुम्ही बघू शकता किती छान शिरा फुलून आलेला आहे. वास तर एवढा छान गोड गोड सुटलाय. आपला नैवेद्याचा शिरा तयार झालेला आहे. आता मी देवाला पण नैवेद्य दाखवते. नवीन कढईमध्ये गोड गोड नैवेद्य, बाप्पासाठी गोड गोड शिरा. तुम्हाला कसं वाटलं हा माझा शिरा मला कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही सगळेजण माझ्या चॅनलला सपोर्ट करता त्यामुळे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.
वाटीमध्ये काढते, नैवेद्य दाखवायचं त्यामुळे. गरम आहे, थोडं प्रेस करायचं आणि नैवेद्य असं वाटीमध्ये गोल आपण करतो ना तसं करते. देवासाठी नैवेद्य आपला तयार झालेला आहे. कसा वाटला माझा गोडाचा शिरा? बाप्पासाठी केलेला नवीन कढईमध्ये उद्घाटन केलंय शिरा करून मी. या तुम्ही पण प्रसाद खायला. बाय. तुळशीचं पान ठेवते आणि आता देवाला नैवेद्य दाखवते.
काढलास?
पावसाच्या थंडगार वातावरणामध्ये आर्यनचा रिझल्ट लागलेला आहे.
काढला नाही, चालू करते व्हिडिओ.
JEE advance medical IITचा त्याने एक्झाम दिल्या होत्या, त्यामुळे त्याचा रिझल्ट लागलेला आहे. तो खूप छान मार्क्सने पास झालेला आहे. खूप अभ्यास केला आणि त्यांनी खूप कष्ट घेतले, तर तो रिझल्ट त्यांनी बघण्यासाठी, ऐकण्यासाठी, पुढचं पाऊल जीवनामध्ये यशस्वी टाकण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले होते.
पाऊस पडल्यामुळे वातावरण किती छान आणि सुंदर आणि एकदम क्लीन दिसतंय.
त्यामुळं तो खूप खूप आनंदी आहे, का तर आता पुढचं जीवन आपलं सुखी होणार आहे म्हणून.